Sandipan Gurunath Jagdale, Maharashtra.
नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूरच्या दयानंद कला महाविद्यालयाचे संगीत विषयाचे शिक्षक प्राध्यापक संदीपान जगदाळे सरांना राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आदर्श राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2025 देऊन गौरविण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील केवळ दोन शिक्षकांची यासाठी निवड झालेली आहे. संदीपान जगदाळे सर या महाविद्यालयाचे प्राचार्य शिवाजी गायकवाड सर, उपप्राचार्य नागरगोजे सर आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण संदीप जगदाळे सरांकडे जाऊया. सर, हा खूप मोठा बहुमान आहे. राष्ट्रपतींच्या हस्ते तुम्हाला सन्मानित करण्यात आलं आहे. पंतप्रधानांसोबत तुम्ही स्नेहभोजन घेतलं. कसा हा अनुभव होता आणि तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
खूप आनंद होतोय. खरं तर वन लाईफ वन चान्स आहे, एक जीवन एक संधी आहे आणि अशा आयुष्यामध्ये खूप काही भरपूर कामं करावी असा पहिल्यापासूनच माझा मानस राहिलेला आहे. आणि सुदैवानं दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय लक्ष्मीरमणजी लाहोटी साहेब, त्याचबरोबर सचिव आदरणीय रमेशजी बियाणी साहेब, शालेय समितीचे अध्यक्ष माननीय शहा साहेब, प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव गायकवाड सर, उपप्राचार्य अंजली जोशी मॅडम, डॉक्टर दिलीप नागरगोजे सर, पर्यवेक्षक दीक्षित सर आणि सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी यांच्यासाठी सुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप सन्मानाचा हा सोहळा आहे आणि या सर्वांच्याच आशीर्वादाने, सर्वांच्या सहकार्यामुळं खरं तर हा पुरस्कार या ठिकाणी मी घेऊ शकलेलो आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे. आणि लातूरला पहिल्यांदा हा पुरस्कार घेऊन येताना तो एक इतिहास रचण्याची एक भूमिका या ठिकाणी मला निभावता आलेली आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे.
जे बरोबर आहे. प्राचार्य सर, आपण काय सांगाल? यामुळं दयानंद कला महाविद्यालय आणि एकूणच लातूर पॅटर्नचा पुन्हा एकदा मान उंचावलेला आहे. लातूरचा नावलौकिक संदीप जगदाळे सरांमुळे उंचावले. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
दयानंद कला महाविद्यालयाचे डॉक्टर संदीपान जगदाळे हे विद्यार्थी राहिलेले आहेत. इयत्ता 11वी ते MAपर्यंत त्यांचं पूर्ण शिक्षण या महाविद्यालयामध्ये झालेलं आहे आणि ते अत्यंत नशीबवान आहेत की ज्या महाविद्यालयामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं त्याच महाविद्यालयामध्ये त्यांना नोकरी करण्याची संधी मिळालेली आहे आणि ही जी संधी आहे त्या संधीचं त्यांनी सोनं केलेलं आहे. लातूर पॅटर्न हा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या रूपानं गाजलेला होता, तो आता जगदाळे सरांच्या रूपानं संपूर्ण देशभरामध्ये एक नवीन अशा प्रकारचा लातूर पॅटर्न यामधून निर्माण झालेला आहे. हे सगळं घडण्याच्या पाठीमागे दयानंद शिक्षण संस्थेची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची राहिलेली आहे. विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यामधल्या कलागुणांना, त्यांच्यामधल्या बुद्धिमत्तेला चालना देण्याचं काम दयानंद शिक्षण संस्थेनं नेहमीच केलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्याची प्रचिती आपल्याला यामध्ये दिसून आलेली आहे. जगदाळे सरांनी जो बहुमान 5 सप्टेंबर रोजी माननीय राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वीकारला, ते बघून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं मन भरून आलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की दयानंद शिक्षण संस्थेनं हा सर्वोच्च किताब या रूपानं या ठिकाणी प्राप्त केलेला आहे.
बरोबर आहे. नागरगोजे सर आपल्यासोबत आहेत, जे दयानंद कला महाविद्यालयाचे उपप्राचार्य आहेत. सर, कसा अभिनंदनाचा वर्षाव शिक्षक आणि प्राध्यापकांना होतो?
डॉक्टर संदीपान जगदाळे सरांना हा जो पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झाला, त्या बाबतीमध्ये मी एवढंच या ठिकाणी म्हणू इच्छितो की सरांनी आपल्या कार्यकाळामध्ये भगवद्गीतेतील जो कर्मसिद्धांत आहे त्या सिद्धांतानुसार फक्त कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न धरता सरांनी आपल्या महाविद्यालयीन जीवनामध्ये शिक्षकरूपी वेगवेगळ्या प्रकारचं जे कर्म केलं त्याचं एवढं मोठं फळ आज देश पातळीवरचा आज आदर्श शिक्षक पुरस्कार हा त्यांना प्राप्त झालेला आहे. या पुरस्काराच्या माध्यमातून अभिनंदनाचा जो त्यांच्यावरती वर्षाव सर्व प्राध्यापक असतील, थोर मोठे विचारवंत असतील, समाजसुधारक असतील, अनेक राजकीय नेते असतील, शिक्षणमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, या सर्वांनी त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये अभिनंदनाचा वर्षाव केलेला आहे. मी मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, सर्वोच्च पुरस्कार आहे हा, त्यामुळे जबाबदारी आता निश्चित वाढलेली आहे. येणाऱ्या काळात कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षण क्षेत्रासाठी तुम्हाला काम करायचं आहे?
निश्चितच आता खरं तर मोदी साहेबांची भेट आमची झाली आणि त्यांनी खूप सारं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे आणि एका अर्थाने त्यांनी होमवर्कच आम्हाला दिलेला आहे की फिट इंडियासारखा विषय जो आहे तो येणाऱ्या काळात युवकांमध्ये, तरुणांमध्ये तुम्ही रुजवावा, विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही रुजवावा. त्यानंतर स्वदेशीचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलही त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर जवळपास 1000 करोडचं तेल आपल्याला बाहेरच्या देशातून मागवावं लागतं, तर तेलाची मात्रा जी आहे ती जेवणातली कमी करावी, ज्या माध्यमातून आपलं जे वजन वाढण्याचं प्रमाण आहे ते कसं कमी करता येईल याचा विचार करायचा आहे. आणि शिक्षक हा केवळ वर्तमानात नाही तर तो भविष्य घडवण्याचं काम करतो आहे. तर एक ब्रँड, जसं ब्रँड अँबॅसेडर असतो त्या पद्धतीने आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिक्षकांचं काउन्सिलिंग करणं, त्यांची गुणवत्ता विकसित करणं आणि एकूणच देशाला जी ज्ञान परंपरा आपली आहे ती संवर्धन करणं आणि त्याच्याही पलीकडं जागतिक महासत्ता होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला किती छान काम करता येईल यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. निश्चित आम्ही ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणार आहोत.
अगदी बरोबर आहे सर. एकूणच काय तर प्राध्यापक संदीपान जगदाळे सरांच्या रूपानं, कारण शिक्षकाच्या आयुष्यातला सर्वोच्च पुरस्कार राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार असतो आणि तो पुरस्कार त्यांना मिळाल्यानं निश्चितच लातूरचा नावलौकिक वाढला आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, दयानंद कला महाविद्यालय, लातूर.